नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी दोन मोठ्या खुशखबर आली आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरण्याची अंतिम मुदत 31 ऑगस्टपर्यंत होती, मात्र आता मुदतवाढ देण्यात आली आहे. तर आता महिलांना किती तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत आणि दुसरी कोणती मोठी खुशखबर आली आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, पहिली मोठी खुशखबर आहे, लाडकी बहीण योजनेचा महिलांनी चांगला प्रतिसाद दाखवल्यामुळे सध्या दिवसाला लाखो अर्ज केले जात आहेत आणि शासनाचं उद्दिष्ट आहे राज्यात 2.5 कोटी महिलांना योजनेचा लाभ देणे. तेव्हा जास्तीत जास्त महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा याकरिता 31 ऑगस्टपर्यंत जी फॉर्म भरण्याची मुदत देण्यात आली होती ती आता वाढवण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे, ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात नवीन फॉर्म भरला किंवा मागील भरलेले फॉर्म मंजूर झाले तर त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे देखील पैसे देण्यात येतील. म्हणजेच सप्टेंबर महिन्यात अर्ज केला किंवा मंजूर झाला तरी त्यांना जुलै महिन्यापासूनच योजनेचा लाभ दिला जाईल. त्याच्यानंतर दुसरी मोठी खुशखबर आहे, बघा, लाडकी बहीण योजनेच्या विरोधात विरोधकांनी योजना बंद व्हावी याकरिता उच्च न्यायालयात अपील केली होती, मात्र उच्च न्यायालयाने त्यांची अपील फेटाळून लावली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेला उच्च न्यायालयाची देखील मान्यता मिळाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे आणि ही योजना पुन्हा जोमाने सुरू झाली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या दोन मोठ्या खुशखबर महिलांसाठी आल्या आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.